तुमची ओळख सांगा. बसा.
मी SB special branch.
बसा बसा बसा. याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल. बसा.
कुठल्या पोलीस स्टेशनमधून आलास?
चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच SB.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB ब्रँचमधून.
कुठे? मला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना.
हो.
माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे. तुम्ही कसे काय आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे.
नाही, तसं नाही.
माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो, तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरले आहे.
पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही केलं सर, फक्त ते रेकॉर्डिंग घेतलं.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद तुम्ही काय मत मांडता ते.
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलंय
तसं काय नाही.
म्हणजे आमचं प्रायव्हसी ना, माझी काही गोष्टही नाही. मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजाल?
समोर आहे.